रामाबद्दलच्या वक्तव्यानंतर आणि त्यावर सगळीकडून टीका झाल्यानंतर Jitendra Awhad यांनी खेद व्यक्त केलाय. मी इतिहासाचा कधीही विपर्यास करत नाही, अभ्यासात आहे तेच बोललोय, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर खेद व्यक्त करतो असं आव्हाड म्हणाले. राम हा शाकाहारी नव्हे मांसाहारी होता, वनवासात राम शिकार करून खायचा असं विधान आव्हाडांनी केलेलं होतं आणि त्यावर आव्हाड ठाम असल्याचं दिसतंय. वाल्मिकी रामायणात अयोध्या कंदात हे लिहिल्याचं त्यांनी दाखला दिलेला आहे.
राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श प-, पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस, माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बरोबर आहे की नाही? असं जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
कधीही मी इतिहासाचा विपर्यास करत नाही. इतिहासाचं विकृतीकरण करणं हे माझं काम नाही. पण काल जे मी बोललो ते ओघात बोलून गेलो. वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातला एक श्लोक किंवा काय ज्याला म्हणाल ते हा म्हणून दाखवलाय आणि त्याचा अर्थही समजून सांगितलाय. आपल्याला तेही बघायचं असेल तर तेही माझ्याकडे उपलब्ध आहे. मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.